आमदार समाधान आवताडे स्वतः ट्रॅक्टर चालवून पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामा करण्याचे दिले आदेश. सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देणार, आमदार आवताडे यांचं आश्वासन. मंगळवेढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. आमदार समाधान आवताडे यांनी रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील सलगर खुर्द, सलगर बुद्रुक, आसबेवाडी, शिवणगी, बोराळे, तामदर्डी, तांडूर, राहटेवाडी, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मपुरी आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन दिलासा देत अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचं आश्वासन आमदार आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना दिलं. गेल्या 15 दिवसापासून मंगळवेढा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. मातीचे बांध, रस्ते वाहून गेलेत. खरीप पिकं, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं मका, कांदा, तूर, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमुग, उडीद, दोडका, द्राक्षे, डाळिंब या खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी अडचणीत सापडलाय. या संकटाची सामना करण्याचं बळ बळीराजाला देण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी स्वतः बोराळे येथे ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन धीर देऊन परिस्थिती जाणून घेत नुकसानीची पाहणी केली. या प्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असा विश्वास देऊन पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेला एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मुसळधार पाऊस होत असल्यानं शेतातील धोकादायक इमारतीमध्ये वास्तव्य करू नये असं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं असं आवाहन केलं. याप्रसंगी प्रांताधिकारी BR कोळी, तहसीलदार मदन जाधव, तालुका कृषी अधिकारी मनीषा मिसाळ, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नरळे, MSCBचे शाखा अभियंता कांबळे, प्रदीप खांडेकर, दिलीप चव्हाण, पांडुरंग कांबळे, आकाश डांगे, विठ्ठल सलगर, रावसाहेब कांबळे, अर्जुन मल्लाळे, श्याम आसबे, गणेश गावकरे, प्रमोद ममाणे, रमेश भांजे, बापुराया चौगले, गंगाधर काकानकी, विजय भोसले, भीमराव आसबे, ज्ञानेश्वर पुजारी, जगदीश पाटील, गोपाळ पवार, विकास पवार, राजू बाबर, विलास डोके, राजन पाटील, विकास पुजारी आदी मान्यवर उपस्थित होते. मंगळवेढा तालुक्यातील बोराळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर शेतशिवारात जाण्यासाठी पावसामुळे कोणतीही व्यवस्था नव्हती. त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडे स्वतः ट्रॅक्टर चालवत शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. तेथील शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन शेतकऱ्यांना धीर देऊन सर्व ठिकाणचे पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले.